नमस्कार, ऐकूयात सुंदर सुविचार. विचारांचा चिराग विझला की आचार आंधळा होतो. विवेकाचे दुसरे नाव विचार आहे. विचार बदलले की स्वभाव बदलतो. प्रसन्नता ही आत्म्याची शक्ती आहे. नम्रतेने जे लाभेल ते बळाने कधीही मिळणार नाही. सद्गुण, सदाचार व सद्विचार हे माणसाचे खरे अलंकार आहेत. मन वाईट विचारांनी मलिन होते. सहनशीलतेने क्रोधाला जिंकता येते. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. कष्ट व सेवा यात खरा आनंद आहे. संताप हा अग्नीसारखा माणसाला जाळतो. गरिबी असूनही दान करतो तो खरा दानशूर. जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही. सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलतं. वाढणारं वय माणसाला जगणं शिकवतं. जबाबदाऱ्या भरकटू देत नाहीत. शिक्षण ही माणसाची अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल आहे. ज्ञानाचा दिवा प्रत्येक घरी लावा. धन्यवाद.